नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, होमगार्ड भरती 2024च्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, संपूर्ण माहिती तुमच्या समोर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच आपण माहिती दिलेली होती की जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि आज विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. तुम्ही स्वतः या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण माहिती तुमच्या समोर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सातारा जिल्हा होमगार्ड नोंदणी 2024 नोंदणी अर्ज भरणे संदर्भातील सूचना. होमगार्ड नोंदणीचे अर्ज दिनांक 15/7/2024 ते 31/7/2024 या कालावधीमध्ये हे जे ऑफिशियल वेबसाईट आहे यावर फक्त इंग्रजी या भाषेमधूनच भरायचा असून अर्ज भरताना सर्व माहिती काळजीपूर्वक भरायची आहे. उदाहरणार्थ आधार कार्ड क्रमांक, जन्मदिनांक व्यवस्थित नोंद कराव्यात. एका उमेदवाराला आधार कार्ड क्रमांकाच्या सहाय्याने एकदाच अर्ज करता येईल. उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे तो भाग ज्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतो त्यांना त्याच पोलीस ठाण्याअंतर्गत पोलीस ठाणे आणि पथकामध्ये त्या जिल्ह्यात अर्ज दाखल करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, अर्ज सबमिट केल्यानंतर प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर्म या मेनूमध्ये जाऊन त्याची छायांकित प्रत काढायची आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पुढील महत्त्वाची माहिती म्हणजे त्यावर उमेदवारांनी भरलेला सर्व मजकूर छापून येईल. त्यावर आपला वर्तमानातील एक फोटो चिटकवावा. मराठीमधील नाव उमेदवारांनी स्वतः पेनाने लिहायचे आहे. इतर कोणतीही माहिती उमेदवाराने भरू नये. ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत दिनांक 1/8/2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत राहील. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे 15 तारखेपासून 1 तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. सर्व अर्जाची छाननी केल्यानंतर कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता तारीख जाहीर करण्यात येईल. कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता येताना अनुक्रमांक क मध्ये दर्शविल्याप्रमाणे सर्व आवश्यक कागदपत्रांच्या उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी केलेल्या छायांकित प्रती अर्जासोबत जोडाव्यात. अर्ज नोंदणीच्या दिवशी स्वतः घेऊन यावे. 2 फोटो व मूळ कागदपत्र नोंदणीच्या वेळी पडताळणीकरिता बंधनकारक राहील. उमेदवारांना नोंदणीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. नोंदणी दरम्यान किंवा प्रवासादरम्यान उमेदवारास कोणतीही दुखापत झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी उमेदवाराची राहील. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, शारीरिक पात्रता, शैक्षणिक पात्रता, मैदानी चाचणी कशी असेल आणि ऑनलाईन अर्ज करताना कोणत्या चुका टाळाव्या या संदर्भात लगेच मी सविस्तर व्हिडिओ टाकणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ही संपूर्ण PDF जाहिरात तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्यावर तुम्हाला ही संपूर्ण माहिती मिळून जाईल आणि लगेच तुम्हाला सविस्तरपणे जी जाहिरात आलेली आहे त्याचा पण व्हिडिओ मिळणारच आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.